नमस्कार, मी नम्रता व्लॉग विथ नमामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण अशा एका शक्तीबद्दल बोलणार आहोत जी शक्ती तुमचे विचार वास्तव्यात आणण्यात मदत करते आणि ती शक्ती आहे Scripting. मॅनिफेस्ट म्हणजे काय हे तुम्ही माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. आपण जसे विचार करतो तसंच आपल्यासोबत घडतं, ह्यालाच मॅनिफेस्ट असं म्हणतात. तुम्ही विचार करा, जर तुम्ही शांतपणे प्रेमाने जर चांगले विचार ठरवून जर तुम्ही तुमच्या मनात आणलात तर विचार करा तुमचं आयुष्य किती सुंदर असेल ते. Scripting म्हणजे काय, तर आपल्या मनातील स्वप्न पूर्ण झालेत असं विचार करून ते वहीत लिहून ठेवणं आणि ते आपल्यासोबत आता घडतंय ह्या विचारांमध्ये राहून त्याबद्दल प्रत्येक वेळी आभार व्यक्त करणं. आता मी तुम्हाला ह्याच्याबद्दल एक एक्झाम्पल देते की तुम्ही असं विचार करताय की मी खूप शांत आहे, समाधानी आहे, कारण माझ्या स्वप्नातलं घर मला मिळालं आहे, मी तिथे खूप समाधानाने राहत आहे आणि त्याबद्दल मी या युनिव्हर्सला thank you बोलते. सो हे आहे Scripting. आता हे जे Scripting आहे हे काय काम करतं? जेव्हा आपण एकदम विश्वासाने शांत मनाने आपल्याला हव्या असलेल्या गोष्टी जेव्हा आपण लिहून काढतो तेव्हा आपलं जे सबकॉन्शियस माइंड आहे ते ह्यावर काम करतं. तुम्ही बघाल, ज्यावेळी तुमचं हे सबकॉन्शियस माइंड ह्या सगळ्या गोष्टींवर काम करायला लागतं तेव्हा त्या गोष्टी जास्त वेगाने तुमच्या आयुष्यात घडत राहतात. आता हे जे Scripting आहे हे तुम्ही कसं लिहायचं, कसं करायचं हे मी तुम्हाला सांगते. अशी एखादी तुमची जागा निवडा जिथे शांतता असेल. त्या जागेवर तुम्ही 5 मिनिटं शांत मेडिटेशन करा. म्हणजे 5 मिनिटं शांत बसा, डोळे बंद करून बसा, ट्राय करा की तुम्ही एकदम काम राहाल, शांत राहाल. आणि त्यानंतर पूर्ण फोकसने, पूर्ण विश्वासाने, पूर्ण प्रेमाने तुम्हाला ज्या ज्या तुमच्या काही इच्छा आहेत त्या त्या तुम्ही वहीमध्ये लिहा, त्या बुकमध्ये लिहा. जसं की तुमचं मी मगाशी बोलली की माझं सुंदर असं घर झालं, फक्त एवढंच आहे की तुम्ही त्याबाबत क्लिअर असले पाहिजे. माझं खूप छान घर झालं आहे अमुक ठिकाणी, मी तिथे खूप समाधानाने राहत आहे, मला हवं असलेलं 1 BHK 2 BHK जे काय तुमचं रिक्वायरमेंट आहे तो माझं घर झालेलं आहे आणि त्या फ्लॅटमध्ये मी खूप समाधानाने राहत आहे, मला हव्या असलेल्या सगळ्या गोष्टी मिळाल्या आहेत आणि हे सगळं माझ्यासोबत घडतंय, त्यासाठी मी ह्या सगळ्याचं आभार व्यक्त करते, त्यासाठी मी आभारी आहे. हे तुम्हाला पूर्णपणे कळकळीने असं विचार करायचा, त्याच्यामध्ये उतरायचं आहे आणि त्यामध्ये लिहायचं आहे. आधी जेव्हा आपण, तुम्हाला माहिती असेल की आधी जेव्हा पत्रव्यवहार चालायची त्यावेळी आपण पत्र लिहायचो. ते नुसतंच पत्र नसायचं, त्या पत्रांमध्ये आपल्या पूर्ण भावना ओतल्या असायच्या. ज्यावेळी समोरचा व्यक्ती वाचायचा त्यावेळी सुद्धा त्याला ते कळायचं की ह्या पत्रामध्ये अख्खं जीव ओतून लिहिलेलं आहे. ते पत्र लिहिताना कधी कधी आपण आनंदी व्हायचं, कधी कधी रडायचो. सो तुम्ही ज्यावेळी तुमची ही इच्छा लिहाल त्यावेळी तुम्ही कधी कधी खूप इमोशनल व्हाल, रडाल, तुम्हाला खूप असं म्हणजे एकदम वेगळं फील होईल. सो तुम्ही त्या गोष्टी फील करा, कारण का ह्या गोष्टींवर जितकं तुम्ही डीपली लिहाल, जितका ट्रस्ट ठेवाल, तेवढंच ह्या गोष्टी तुमच्यासोबत जास्त घडायला लागतील. आपल्याला फक्त 5 मिनिटंच काढायची आहेत आणि ह्या संपूर्ण प्रोसेसमध्ये मी मगाशी बोलल्याप्रमाणे 2 गोष्टी इम्पॉर्टंट आहेत, ते म्हणजे सातत्य आणि श्रद्धा. ह्या गोष्टी जर तुम्ही पाळल्यात आणि हे जर तुमच्या पूर्ण डेली रुटीनमध्ये आलं तर तुम्हाला ह्याचे बदल नक्कीच कळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात एका नवीन टॉपिकवर. तोपर्यंत शांत रहा, लिहित रहा आणि विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ.